नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आता आम्ही इथं पॅगोडा फिरायला आलो आहे. तुम्ही तर पार्ट वन बघितलाच असेल, तरी पण पार्ट टूमध्ये तुम्हाला आता संपूर्ण पॅगोडा दाखवणार आहे मित्रांनो. तुम्हाला पार्ट वनमध्ये कसं आम्ही कसे आलो काय नाही पॅगोडापर्यंत, परत अर्धाच पॅगोडा तुम्हाला दाखवला, तर आता पार्ट टूमध्ये पूर्ण पॅगोडा तुम्हाला दाखवणार आहेत मित्रांनो. म्हणजे एवढं भारी वाटतंय ना इथं आम्हाला यायला खूप म्हणजे खूपच इझी आहे, कारण की मढवर ना direct two sixty nine bus आहे, तर बस पकडून डायरेक्ट म्हणजे आम्ही गोराई डेपोपर्यंत आम्हाला अर्धा तास लागतो मित्रांनो फक्त इथं यायला पॅगोडाला. आणि जे सेंट्रल लाईनला वगैरे राहतात त्यांना यायला थोडा प्रॉब्लेमच आहे इकडे, म्हणजे येऊ शकतात तसं काही नाही. तुम्ही तिकडनं दादर वगैरे, दादरवरनं बोरिवलीपर्यंत लोकल ट्रेनने, परत बोरिवलीला उतरलेत की डायरेक्ट तुम्ही टू सिक्स्टी नाईन बस पकडून इथं पॅगोडाला येऊ शकतात. म्हणजे एवढं पण काय अवघड नाही येण्याचं, खूप म्हणजे खूपच इझी आहे. आपल्याला असं वाटतं ना की आपण एकदम म्हणजे नेपाळसारख्या देशामध्ये येऊन गेलो असं वाटणार तुम्हाला, म्हणजे एवढं भारी वाटतं नाही इथं पॅगोडाला आल्याला आल्यानंतर. म्हणजे एकदम स्वच्छता आहे, म्हणजे तुम्हाला कचरा बिचरा कुठेच पडलेला दिसणार नाही, एवढं स्वच्छता आहे ना, म्हणजे खूपच भारी वाटतंय इकडं आल्यावरती. आम्ही तर खूपच आनंदित आहेत, म्हणजे आम्ही आलोच नव्हतो इथं फिरायला, तर आम्ही पहिल्यांदा आलो तिकडे फिरायला, तर खूपच भारी वाटतंय. तर त्रिशूला पण घेऊन आलो सोबत, परत आमची माझी भाची आहे जिगीषा, तिला पण घेऊन आलो आणि गायत्री, आम्ही चौघंजणं आलो तिथं फिरायला. इथं गार्डन वगैरे पण आहे मित्रांनो, लहान लहान पोरांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे इथं. तर तुम्ही नक्की येऊ शकतात, म्हणजे इथं फॅमिलीसोबत येऊ शकतात. इथं एवढं आहे, फक्त जेवण वगैरे अलाउड नाही आहे. तुम्ही घराकडनं ते जेवण वगैरे बनवून आणणार किंवा इथं ते गुटखा तंबाखू वगैरे ते अलाउड अजिबात नाही इथं. इथं आतमध्ये काहीच घेऊन जाऊ शकत नाही तुम्ही, कारण की इथं ना जर तुम्ही कुठल्या पण वस्तू आणल्यात ना तर तुम्हाला ते बाहेरच ठेवायला लागतात. म्हणजे खाण्या खाण्याच्या तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे घेऊन जाऊ शकतात आतमध्ये. आणि आतमध्येच कॅन्टीन वगैरे आहे, ते कॅन्टीन पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. कॅन्टीनमध्ये जेवण क कुठल्या प्रकारे असतं काय नाही ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्यानंतर इथं गार्डनमध्ये म्हणजे लहान लहान पोरांना खेळण्यासाठी पण एवढं भारी बनवलं आहे ना त्यांनी, खूप म्हणजे खूपच भारी आहे असं लहान लहान पोरांना खेळण्यासाठी. म्हणून तुम्ही लहान लहान पोरांना पण घेऊन येऊ शकतात. आणि काहीतरी तीन वर्षापुढील जे पोरं असतील ना त्यांना पण तिकीट आहे मित्रांनो, शंभर रुपये पर पर्सन तिकीट आहे इथं, म्हणून ते लक्षात ठेवा, शंभर रुपये पर पर्सन म्हणजे येऊन जाऊन शंभर रुपये. हे बघा इथं का त्रिशू पण इथं झुला खेळते, नंतर गायत्री <laughs> माझी भाची पण तिथं झुला खेळते. म्हणजे यांनी तर फुल एन्जॉय केला. लहान लहान पोरांसाठी खूप म्हणजे खूपच बेस्ट आहे ही जागा इथं फिरण्यासाठी. तर इथं तुम्ही म्हणजे लहान लहान पोरांना पण घेऊन येऊ शकता, तसं काय नाही इथं, म्हणजे एकदम बघण्यासारखं पण वातावरण आहे. तर तुम्ही फोटोशूट पण करू शकतात का, पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे व्हिडिओ वगैरे अलाउड नाहीत मित्रांनो. तर आपण पॅगोडाच्या आतमध्ये जे जातो ना तिथं व्हिडिओ अलाउड नाही आहे, कारण की तिथं बघा ते ध्यान करण्यासाठी बसतात ना, एका टायमाला आठ आठ हजार लोक बसू शकतात, एवढा मोठा राऊंड येतो, तिथं व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. म्हणून मी तिथला काही व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं जाऊ दे आपल्याला म्हणजे त्यांच्या विरुद्ध आपल्याला जायचं नाही, तर उगीच व्हिडिओ वगैरे बनवून आपल्याला म्हणजे ते मला आवडलंच नाही व्हिडिओ बनवणं, म्हणून मी तिथं आतमध्ये काही व्हिडिओ बनवला नाही, कारण की ध्यान करण्यासाठी सर्वजण बसले होते, तर आपल्याला पण ते चांगलं वाटत नाही. तर म्हटलं आपण पूर्ण पॅगोडाचा बाहेरचा जेवढा पण परिसर आहे ना त्याचाच व्हिडिओ बनवूया म्हटलं फक्त आपण. तर इथं गायत्री पण इथं जुला जुला खेळायला लागली. <laughs> म्हणजे बरेच म्हणजे भरपूर लोक येतात इथं, बाहेरच्या देशामधनं पण येतात इथं. आम्हाला ते एक पोरगी भेटली होती, ती युरोपवरनं आली होती ती. ते बघा यांना इथं झुला खेळायचा आहे, ते त्रिशूला तिथं बसायचं आहे. नंतर जिगूला सांगितलं, म्हटलं तू त्या साईडला बस आणि गायत्रीला आणि त्रिशूला या साईडला बसू दे म्हटलं. ते युरोप युरोपवरनं, इंग्लंडवरनं, थायलंडवरनं असे फॉरेनर पण आले होते. पार्ट वनमध्ये तर दाखवलंच होतं मी तुम्हाला. चला तर आपण पहिले जेवण पण करून घेऊ, कारण की आता अडीच पावणे तीन झालेले आहेत. तर काही खाल्लं नाही आहे सकाळपासून, फक्त वडापावच खाल्ला होता. तर तरी बघू आपण या कॅन्टीनमध्ये काय काय भेटतं काय काय नाही. म्हणजे एकदम स्वच्छता पण वाटते इथं, म्हणजे सगळीकडे जा तुम्ही एकदम असं स्वच्छताच वाटणार आहे इथं डायरेक्ट. हे बघा ही त्रिशू, जिगू, गायत्री, मी आम्ही जातो आता कॅन्टीनमध्ये, बघू तिथं काय काय भेटतं काय काय नाही खायला. भूक तर लागलेलीच आहे. म्हणजे कॅन्टीन पण एकदम जवळच आहे मित्रांनो, एकदम बाजूलाच आहे कॅन्टीन पण, काय लांब नाही आहे असं. हे बघा इथं एवढ्या वस्तू काय भेटतात, म्हणजे काय शंभर रुपये, ऐंशी रुपये, सत्तर रुपये अशा वस्तू काय भेटतात इथं. पे सर्व्हिस आहे, आपण पैसे देऊन ते घेऊन घेण्या घेऊन घ्यायचं खायचं. त्याच्यानंतर त्रिशूला ते आईस्क्रीम वगैरे घेऊन दिली. तीस रुपयाची एक आईस्क्रीम आहे मित्रांनो, इथं दहा रुपयाची वगैरे काही भेटत नाही. तीसच्या वरती सगळे आईस्क्रीम आहे, तीस रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये. म्हटलं ठीक आहे चला, ते त्रिशूला ते जेवण येईपर्यंत आपण आईस्क्रीम घेऊन दिली. त्याच्यानंतर आम्ही ते खाण्याचं मागवलं मित्रांनो, तर मिसळपाव आणि ते काय व्हेज बिर्याणी होती ती मागवली. शंभर रुपयाची व्हेज बिर्याणी ना ऐंशी रुपयाचं मिसळपाव आहे. पण तुम्हाला सिरियसली सांगतो, एकदम प्रामाणिकपणाने सांगतोय, म्हणजे जेवणाला मी नाव ठेवत नाही आहे, पण टेस्ट नावाचा अजिबात प्रकार नाही. ते बिर्याणी म्हणजे असं दिलं आहे ना, जसं की रात्रीचा भात असतो ना, त्याच्यामध्ये फक्त तिखट मिक्स करून दिलं आहे. मला फक्त एवढं म्हणणं आहे, पैसे घेतात ना तुम्ही तर लोकांना थोडं व्यवस्थित बनवून द्या, कारण की एवढ्या लांबून लोक येतात, तुम म्हणजे काहीतरी आशेने येतात की चला बाबा काहीतरी चांगलं जेवण भेटेल. आणि मिसळपाव पण बघणार ना तुम्ही, अजिबात खाऊ शकणार नाही तुम्ही, असं मिसळपाव होतं ते. म्हणजे जाऊ द्या, मी आपलं ते जेवणाला नाव नाही ठेवत आहे, फक्तच म्हणजे तुम्ही जर एवढंच सजेस्ट करणार, मी तुम्हाला जरी यायचं राहिलं ना तुम्ही बाहेरनंच खाऊन या, पण या कॅन्टीनमध्ये जाणार तर इमर्जन्सीला ठीक आहे, इमर्जन्सीला तुम्हाला जास्त भूक लागली असेल तर तुम्ही त्या कॅन्टीनमध्ये खाऊ शकता तिथं. म्हणजे म्हणजे प बाहेरच्या इथंच पॅगोडाच्याच खाली एक हॉटेल आहे, तिथं पण खाऊ शकता. तिथं मला तर वाटतं तिथं थोडं चांगलं भेटतं, पण ठीक आहे इमर्जन्सीमध्ये तुम्ही या कॅन्टीनमध्ये पण खाऊ शकता. तसं काही नाही की न खाण्यासारखंच नाही आहे बाबा, तसं पण नाही आहे, खाऊ शकता तुम्ही तिथं. तर आम्ही इथं गोला वगैरे खाल्ला, परत ते गायत्री तिथं पण आईस्क्रीम पण खाल्ली, आणि इथं गायत्री बोलली की गोला वगैरे घेऊन द्या म्हणे. म्हटलं ठीक आहे चालेल सर, गोला पण घेऊन घ्या म्हटलं.
इथं आम्ही त्या गोला वगैरे घेतला, काहीतरी चाळीस रुपयाचा एक गोला होता. त्या पहा इथं आपल्या गौतम बुद्धांची इथं मूर्ती आहे. म्हणजे पूर्ण पॅगोडामध्ये फक्त एकच मूर्ती दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला, बाकी कुठल्याच ठिकाणी मूर्ती दिसणार नाही तुम्हाला, फक्त एकच मूर्ती दिसणार आहे इथं तुम्हाला गौतम बुद्धांची. म्हणजे खूप म्हणजे एकदम आकर्षित करण्यासारखे आहेत मूर्त्या पण इथं, एकदम असं वाटतं ना फक्त बघतच राहावं या मूर्तींकडे, एवढं भारी वाटतं डायरेक्ट इथं. हे बघा इथं खाली पण कॅन्टीन आहे, त्या गौतम बुद्धांची तिथं मूर्ती आहे ना, त्यांच्या आजूबाजूला उजव्या साईडला पण पूर्ण मोठी कॅन्टीन आहे तिथं. आणि इथं ते बुक स्टॉल वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे ते खेळणे लहान लहान पोरांना खेळण्याच्या वस्तू का पण भेटतात. परत घरामध्ये शोभेच्या वस्तू पण आपण घेऊ शकतो, एवढ्या भारी भारी पण वस्तू काय तिथं. पण एवढं आहे ते थोडं कॉस्टली आहे ते, कारण की लाईक तीनशे रुपये, हजार रुपये, म्हणजे दहा हजार रुपयेपर्यंत इथं वस्तू का भेटतात. म्हणजे आपल्या गौतम बुद्धांची मूर्ती पण तुम्हाला म्हणजे पाचशे रुपयापासून तर डायरेक्ट दहा हजारपर्यंत एक मूर्ती भेटू शकते मित्रांनो. तर तुम्ही ते मूर्ती पण घेऊ शकता. आता बरेच श्रीमंत लोक पण येतात इथं, घरामध्ये शोभेच्या वस्तू पण भेटतात इथं, त्या पण तुम्ही घेऊ शकतात. लाकडापासून बऱ्याच वस्तू इथं, म्हणजे लाकडापासून पण बऱ्याच वस्तू इथं बनवून ठेवलेल्या आहेत, त्या पण तुम्ही घेऊ शकतात. खूप म्हणजे खूपच भारी आहेत वस्तू का, तुम्ही नक्की इथं येऊन घेऊ शकता. ते बघा घड्याळ वगैरे गौतम बुद्धांचे तिथं चित्र वगैरे आहे, तर ती पण तुम्ही घड्याळ घेऊन जाऊ शकता. आणि मी घेतले होते मित्रांनो, घड्याळ घेतली होती. परत त्रिशूसाठी पण ते काही खेळणं असतं ते घेतलं त्रिशूसाठी. ते त्रिशू म्हणजे खूप भारी भारी मूर्त्या पण आहेत इथं मस्त, आपल्या गौतम बुद्धांच्या पण मूर्त्या आहेत इथं. त्याच्यानंतर ते घरामध्ये शोभेच्या वस्तू अस लागणाऱ्या, ज्या आपल्या घरामध्ये लागणाऱ्या असतात, जे आपण शोकेसमध्ये वगैरे ठेवतो, त्या पण वस्तू काही इथं घेऊ शकतात तुम्ही. आता बरेच लोक येतात, म्हणजे पूर्ण भारतातील लोक इथं पॅगोडाला भेट देण्यासाठी येतात, तर त्यांच्यासाठी या वस्तू काही इथं ठेवलेल्या असतात. तुम्ही नक्की इथून घेऊन जाऊ शकतात. मूर्ती पण घेऊन जाऊ शकतात. परत असे छोटे छोटे खेळणी आहेत ते पण घेऊन जाऊ शकतात. परत ते बेल्स काय ते बेड्स काय बोलतात त्याला, ते हातामध्ये घालण्याचे ते असतात. परत ते गळ्यामध्ये घालण्यासाठी असतात लेडीजच्या, ते पण तुम्ही घेऊन जाऊ शकतात. म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी आहे इथं. तुम्ही नक्की एकदा, मी तर म्हणेल तुम्ही नक्की एकदा इथं भेट द्या. तुम्ही तर व्हिडिओ बघतातच आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व मी पूर्ण पॅगोडाचा एक एक परिसर दाखवला जे, तरी तुम्ही स्वतःहून नक्की इथं एकदा भेट द्या. खूप म्हणजे खूपच बघण्यासारखं इथं. त्रिशूला जी पाहिजे ना ती वस्तू नुसती हात लावत होती, नुसती हात लावत होती ती. <laughs> कारण की ते चांगलं नसतं ना, कारण की एक वस्तू घेतली परत तिथं जाऊन ठेवा, एक वस्तू घेतली परत जाऊन ठेवा, तिला जे पाहिजे ती वस्तू उचलत होती ती. आणि थोडं कॉस्टली वाटलं मला, कारण की पाचशे रुपये हजार रुपयाचे एक एक वस्तू आहेत. हे बघा इथं त्या प्लेटी वगैरे आहेत, नमो बुद्धाय म्हणून त्या पण प्लेटी देतात, आपण दरवाजाला पण त्या प्लेटी लावू शकतो. म्हणजे बऱ्याच वस्तू काय तिथं घेण्यासारख्या ना, तुम्हाला जे पाहिजे ना त्या वस्तू काही इथं गौतम बुद्धांच्या भेटून जातील. नंतर बुक वगैरे आहे, ते बुक वगैरे पण घेऊ घेऊ शकता तुम्ही. ते बॅग वगैरे असतात, बॅग पण घेऊ शकतात तुम्ही.
गायत्री पण सांगत होती आपण ही वस्तू घेऊ, ती वस्तू घेऊ. <laughs> म्हटलं राहू दे आता नको म्हटलं, आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत सध्या घ्यायला, कारण की डायरेक्ट दोन हजार तीन हजार पाचशेच्या वस्तू काय आहेत. त्याच्या म्हटलं जाऊ दे आपण नंतर कधीतरी. आपलं कसं आहे पत्र्याचं घर आहे, त्या पत्र्याच्या घरामध्ये कुठे ठेवणार म्हटलं तू, त्याच्यासाठी आम्ही काही घेतला नाही मित्रांनो जास्त वस्तू. फक्त एक दोन वस्तू काय त्या शंभर रुपयाच्या दोनशे रुपयाच्या त्याच वस्तू काय घेतल्यात, फक्त एक दोनच वस्तू काय घेतल्यात, जास्त पण नाही घेतल्यात. ते बघा त्रिशूच्या हातामध्ये आहे ना ते काहीतरी खेळण्याची वस्तू आहे तिची, ती घेतली त्रिशूने. चला तर आता आपल्याला जायचं आहे ते, ते पैसे वगैरे पे करून देऊया, किती होतात काय नाही ते पैसे वगैरे देऊन देऊ त्यांना. हे बघा इथं ते म्हणजे वस्तू का घेतलेल्या असतात ना आपण, इथं ते पैसे म्हणजे ऑनलाईन पण पे करू शकतात तुम्ही आणि कॅश पण देऊ शकतात. तसं नाही की फक्त कॅशच घेतात असं पण काही नाही आहे, तुम्ही ऑनलाईन पण पे करू शकता तिथं. ते गायत्रीचं निघायचं मनच होत नव्हतं, गायत्रीला म्हणजे असं वाटत होतं किती घेऊन किती नाही असं होत होतं तिला, पण ते थोडं जास्त कॉस्टली असल्यामुळे काही घेऊ शकलो नाही मित्रांनो आम्ही जास्त. चला तर मित्रांनो आता जाऊया, आता आपण घरीच जाऊया. आता आता वस्तू का काय घ्यायच्या होत्या त्या एक दोन घेऊन घेतल्या आहेत आम्ही, जास्त काही घेतलेत नाही. त्याच्यानंतर कसं आहे सहा वाजेची लास्ट बोट असते मित्रांनो, कारण की ते सहा वाजेची बोटला म्हणजे आम्ही आत्ता साडेचार झालेले आहेत, कारण की अर्धा अर्धा तासांनी बोट असतात ना, म्हणून आम्हाला जेवढ्या लवकर जायला भेटेल तेवढ्या लवकर जातो आता आम्ही. हे बघा हिने गायत्रीने ते काही कच्ची कैरी असते ना ती घेतली, तिने वीस रुपयाची घेतली ती कच्ची कैरी. चला हे आता बघा हे सगळेजण आता बोटीकडेच जातोय, तर आम्ही पण आता त्या बोटीकडेच जातोय, आपल्याला पण ती बोट लवकर पकडायची आहे. ते बघा वाटतं समोर तिथं बोट लागलेली जे सर्व लोक बसलेले तिथं, असं वाटतं की हे फक्त आमचीच वाट बघत होते, आमच्या पाठी पण कोणीच नाही. आता आता आम्ही बसलो की बोट लागेच चालू होऊन जाईल, कारण की त्यांचा टायमिंग झालाच होता तोपर्यंत आम्ही पण पोहोचून गेलो तिथं. म्हणजे समुद्र म्हणण्यापेक्षा ही खाडी आहे मित्रांनो, ही खाडी समुद्राला जोडली गेलेली आहे पूर्ण. तर आपल्याला इथं आता इथं गोराई बस डेपोला जायचं आहे, तिथून आता टू सिक्स्टी नाईन बस पकडायची आहे, ती बस पकडून मग डायरेक्ट मढला जाणार आता आम्ही. आता या बोटीमध्ये तर बसलोय, इकडनं जाताना पण गर्दी आणि येताना पण गर्दी असते. चला तर जाऊया आता आपण बस डेपोला जाऊया. चला मित्रांनो आता इथं गोराई बस स्टॉपला आलो आता आम्ही. चला जातोय घरी. चल बाय बाय का त्रिशू, बाय बाय कर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चालेल. हे बघा गायत्री पण, गायत्रीला किती थकायला झालं. तुम्ही म्हणता आज गायत्रीला फिरायला घेऊन जा, हे बघा फिरायला घेऊन गेलो. हे आलो तिथं गाय आपलं गोराई डेपोला आहेत. हे बघा गोराई डेपो, गोराई आगार. काय झालं आता मुंबईला? चालेल चल बाय बाय कर गायत्री. आता येशील परत फिरायला? येशील? चालेल मित्रांनो, चला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चालेल बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री, बाय बाय. चला मित्रांनो बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.